नमस्कार. आज तुम्हाला माझ्याविषयी काही माहिती सांगणार आहे. मी श्री सावता माळी परिवाले ह्या नावाने एक इव्हेंटचा व्यवसाय करत आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडं अनेक प्रकारच्या अक्षदा मिळतात लग्नामध्ये वाटण्यासाठी आणि आपल्याकडं लग्नामध्ये अक्षदा वाटण्यासाठी परी, मावळे, सुवासिनी, छत्री, आबदागिरी ह्या गोष्टी पण मिळतात. अक्षदा वाटण्यासाठी आपल्याकडे 3 लोकांचा ग्रुप आहे, 5 लोकांचा ग्रुप आहे, 7 लोकांचा ग्रुप आहे आणि 10 लोकांचा ग्रुप आहे. ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त लोकांचा ग्रुप जरी पाहिजे असेल तरी मिळतो. मी आज पुणे जिल्ह्यामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम कुठल्याही जिल्ह्यामध्ये प्रत्येक लग्नाच्या हॉलमध्ये किंवा लग्नाच्या ठिकाणी आपण करू शकतो. कोणाचे लग्न असेल तर आपल्याला कळवावे, आपण लग्नाची ऑर्डर घेतले जाईल. आपल्याकडे लग्नामध्ये शुभविवाहामध्ये वाटण्यासाठी जे अक्षदा रंगीत आहेत ते आपल्याकडे मिळतात. पाऊचमध्ये आहेत, बटव्यामध्ये आहेत, स्वस्तिकमध्ये अजून अनेक प्रकारचे आहेत. म्हणजे अक्षदा आपल्याकडं 1.5 रुपयापासून स्टार्ट येते, 125 रुपया 500 रुपयापर्यंत अक्षदांच्या व्हरायटी आहेत. आज आपल्याला रेग्युलर जे जे वापरतो अक्षदा 1.5 रुपया, 2 रुपया, मिनिमम 3 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपयेपर्यंत जसे ते कापडी पिशव्यामधल्या वगैरे पाहिजे जर असेल तर मला संपर्क करा. माझा नंबर, मोबाईल नंबर सांगत आहे 9527554793 हा माझा मोबाईल कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि अजून एक दुसरा एक नंबर देतो आहे 9604543614. ह्या दोन्ही मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्याकडं होलसेल रेटमध्ये अक्षदा मिळतील. माझा पत्ता ॲड्रेस आहे Anandi Devachi, वडगाव रोड, राम मंदिरासमोर, Kailas bansode, श्री सावता माळी परिवाले. धन्यवाद.